द्या ना इनबाई, करू लागतो ना मी बी कामं तुम्हाला. हा एकट्या एकट्या कामं करून राहिल्या, मी हातभार लावू लागतो थोडासा. हा काय ते रसपस बनवता म्हणता तर द्या ना, म- मी मी बनवू लागतो. हा मग होऊन जाते बनवणं, संग मंग बनवला तर कसं आहे तेवढेच तुमचे कामं हलके होईन, लवकर कामं धंदे निपटन. हा आता तसे आता तुमच्या मागं अजून बाकीचे कामं आहे, एवढे मोठे घरातले कामं करावं लागते, स्वयंपाकातच एवढा वेळ लावा तर मग ते बाकीचे कामं हा लय अखरते ना. आणि पाहुणे परी राहिले म्हणजे तर घरातले कामं थोडेसे वाढूनच जाते. हा द्या आणा इकडे सरका ते आंबे थोडेसे बनवू लागतो मी बिरस. आण मग बाई अनुपमा, आण मा आण बरं मग इकडे आण, मी बी बनवू लागतो. हो तेवढंच थोडंसं हात भरून जाईन तुम्हाला.
अं, नाही नाही बाई, काय काय एवढ्या काय भारी कामं आहे काय ते, हे तर आपले रोजचेच कामं आहे. हा काय एक दोन जणांना एक दोन जण पाहुणे आले घरी तर काय पूर्ण घर थोडी डोक्यावर येते. हा इन बाई काही नाही होत, काय एक दोन जणाचे कामच किती राहते, सारे कामं होते बराबर, घरचे होते आणि बाहेरचे कामं होते, काही टेन्शन नका घ्या. आणि तुम्ही करा आराम थोडासा. हा मस्त तुम्हाला म्हणून राहिली टी व्ही गिवी पहा, आराम करा. हा तुम्ही पाहून पण आल्यानं तुम्ही कामं करा तर आम्हाला कसं वाटन ते. हा मस्त आराम करा तुम्ही. हो मस्त चांगली झोप काढा. तशी आता तुम्हाला तब्येत बरोबर नाही होती तुमची, पाय वाय सुटला होता तर थोडासा आराम होऊन जाईन तुम्हाला. हा करा आराम तुम्ही थोडासा.
काय इन बाई तुम्ही बी सारे कामं एकट्याच करता. हा अं, मला तर हातभार लावू लागा लावू द्या थोडासा. हा मी करू लागतो ना. आता तशी आता रिकामी रिकामी बसलीच आहे, बसल्यापेक्षा तेवढाच थोडासा हातभार लावला तर तेवढंच थोडंसं चांगलं राहते. हा तर हा ना इकडे सरकावा ते आंबे, करू लागतो काम. हो ना, तर आहेच किती ते थोडेसे. राहू द्या ना मामीजी, राहू द्या ना, करतो ना मी. हा करतो मी, काही जास्त स्वयंपाक नाही आहे मामीजी, अं, काही जास्त स्वयंपाक नाही आहे, थोडंसं आहे, करतो मी. करा ना तुम्ही आराम. हा मामीजी करा आराम तुम्ही, मी करतो ना, करतो मी. काय मा किती कामं करतो तू? हा किती कामं करतो? एवढे कामं काय एकटीनंच करावं काय? आणि आम्ही काय पाहुणे आलाय म्हणून काय झालं? हा आम्हाला लागत नाही का खाते आले? हा आणि इकडे आण, करू लागतो मी.
<laughs> तसंही कसं आहे इनबाई, आता आता तुम्ही आता समजा कामं धंदे करू नये पहिलेपासून, हां तर आता तुम्हाला खाली राहणं जमत नाही. हां आता एवढं तुमच्या पायाला लागलं होतं, हां अनुपमा होती आता तिथं पाय बसेपर्यंत तेच राहिली, एवढे पाय दुखले तुमचे, पाय दुखत होते तरी तुम्ही घरातले कामं करत होते म्हणे. हां अनुपमा सांगे म्हणे सारेचे म्हणजे जेवढे झाले तेवढे कामं माझी सासूबाई करून घे म्हणे बापा. हां नाही तर कोणती सासू करते आज आजकालच्या टायमात, तुम्ही सांगा बरं इनबाई. हां तुम्ही होय म्हणून चांगल्या सुनी टिकल्या तुमच्या घरी. हां नाही तर बाकीच्या ह्याच्यात तर लय जणांची तर सुना टिकत नाही, स्वभाव तसा राहते ना त्याचा टेटर. हां सगळ्याच्या अंगात टेटरपणा भरला राहते, असं राहते ते. म्हणून आता मिळून मिसळून राहिला ना घर जरा टिकून राहते, नाही तर आजकाल तर माहीतच आहे. हां त्या सुरेश काकाची इथं त्याची सून गेली, हां त्याच्या मावस भावाची सून, त्याच्या मावस भावाची बायको गेली. हां त्याच्या सुना सासवास तशा वागते नाही एकदम कठोर सारख्या, सुनी आल्या का सुनी एकदम म्हणजे नोकरानी सारख्या वागवते, मग त्या सुनी काही राहत नाही जास्त दिवस, चालल्या जाते मग त्या.
नाही तर काय हो इनबाई वंदनाबाई, हा तसंच आहे आजकाल. आता सून म्हणजे काय परकी हो काय ते? हा आपली पोरगीच होय ना, आपल्या पोरीसारखीच होईन ते. हा मग तिच्या संग काय तुझा भाव करा. हा तिले तिले हातभार लावू लागाव, हा कामा कामात कामाकाजात मदत करू लागाव, तेवढंच मदत केला तर तेवढंच तिला चांगलं वाटते. हा नाही तर काय आहे ते? हा नाही तर मन मोठाव पण येणं राहणं तर काही मजा आहे का त्याच्यात? तुम्ही सांगा बरं इनबाई. हा एकाच घरात तुम्ही राहान आणि झगडे भांडणं करत राहान तर कसं वाटते ते? गमते काय घरात? त्याच्यापेक्षा मस्त घरात राहून राहिले सगळे, मस्त शांततेनं राहायचं आणि मस्त संग मिळून मिळून मिसळून कामं करायचे. हा आता एवढे म्हातारं थोडी आहे आपण आपल्याकडून कामं नाही होत बा म्हणून, हातपाय तर काम करूनच राहिले ना आपले.
मग जेवढं झालं तेवढं काम करायचं, बाकी राहिलं.
नाही तर काय होईन बाई. हा आता आजच्या टायमात सगळ्या सासवायची तुमच्यासारखी जर भावना राहिली ना, हा तर कोणत्याच सुना जात नाही सासूले सोडून. हा उलट मायपेक्षा चांगलं वागवते. हा पण काही काही सुना राहते बापा, काही काही सासवा बी राहते, तसं जाऊ द्या. मी तुम तुमच्यावरनं सांगून राहिली, म्हणजे काय मस्त स्वभाव आहे बा तुमचा. हा सुनेले एकदम मिळून मिसळून ठेवता, हा सगळं घर फिर सांभाळता, सगळं बरोबर ठेवता, हा त्याच्यावरून.
करा लागते वंदना बाई, आजकाल सगळेले सासवाले कामं करा लागते आणि सुनेले कामं करा लागते, तेव्हा कुठं ते घर चालते बराबर, नाही तर कुठं घराचं गाडं चालते हो.
नाही तर काय हो बाई, सगळ्यालेच कामं करावं लागतात आजकाल.
आणि हो वंदनाबाई, अं, हे आंबे काय अं, लोणच्यासाठी आणले का हे कच्चे आंबे? हा लोणच्यासाठी आणले?
हो ना बाई, हा पूर्ण उन्हाळा निघून गेला, हा अजून लोणचं बनवणं नाही झालं. हा कामा कामं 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 ह्या वेळेस तर काहीच जास्त बनवलं नाही बापा. हा ना ते कुरड्या पापड शेवड्या गिवड्या काहीच बरोबर बनवलं नाही. हा जे आहे ते थोडं थोडं जसं जमलं तसं बनवलं तब्येतीच्या आहे ना, आणि बाकीचं तसंच राहू दिलं. मी अनुपमाला तर म्हटलं होतं ह्या वेळेस बाई, म्हटलं तू ये म्हटलं उन्हाळ्यात, हा आठ पंधरा दिवस राहायचो म्हटलं, मस्त उन्हाळ्याचं वाळवण फाळवण जेवढं आहे तेवढं सगळं बनवून बनवून घेऊ म्हटलं. मस्त हातावरच्या शेवड्या हातावरच्या शेवड्या मस्त बनवता येते मला, मस्त हातावरच्या शेवड्या हे न ते सगळंचं सगळं बनवून घेतलं असतं. हा आणि मग चालली गेली असती लागन तर घेऊन. हा पण आता तुमच्या पायाच्या ना तिचंही नाही जमलं, आता तुमच्या पायाला लागलं होतं, लचक आला होता पायाला, तर त्याच्यानं ते म्हणे सध्या काही येत नाही म्हणे बा, मामीजीची तब्येत बराबर नाही म्हणे. मग आता आली तर आता वातावरण काही आहे नाही, आता ऊन चांगली कडक तपतच नाही, त्याच्यानं राहूनच गेलं ते आता.
पाय झाले काले बनव जा आता डायरेक्ट पुढच्या वर्षी.
हो नाही तर काय बाई, आता पुढच्याच वर्षी म्हणा लागन आता.
अं, आंबे गिंबे चांगले आहे तसे लोणच्याचे? लोणच्यासाठी कसे आहे बाई, मस्त थोडेसे आंबट चिंबटच पाहिजे.
अं, हो ना बाई, आंबे गिंबे चांगले आहे म्हणते बाबा, त्या विकत गिकत काही आणले नाही होय, बाजारातले आंबे नाही होय, हे यायनंच आणले होते, त्याच्या मित्राच्या वावरातच झाड आहे म्हणते चांगले दोन तीन, तर लय लागते तिथं आंबे, तर मार्केटमध्ये विकते आणि मग कसं आहे एक दोन थैला देऊन देते मग लोणच्या फोनच्यासाठी, हा पिकू गिकू टाकासाठी. तर आता तसेच आता थैला दीड थैला आंबे टाकले पिकू, हा ना काही थ काही जे थैले आहे, काही जे आंबे होते ते कोणाला ते दाय करून टाकले, चार पाच याले देणं चार पाच त्याले देणं, काही याच्यात याच्यात त्याच्यात ते दाय करण्यात गेले, आणि बाकीचे जे होते ते सगळेच्या सगळे एक दीड थैले टाकले पिकाले. हा आणि आता हे बाकीचे तीन चार किलो आहे, तर म्हटलं मस्त तीन चार किलोचं लोणचं टाकून घेतो. हा लोणचं टाकलं तर कसं आहे वर्षभर पुरते मस्त, आणि आंबट चिंबट पाहिजे थोडंसं, आणि आंबे चांगले आहे, लोणच्याचेच आंबे होय, त्याच्याने ठेवले आंबे मस्त आता बनवून घ्या ना. आता आज मस्त आहे आता रिकाम पण स्वयंपाक गिंपाक झाला का तेच मस्त आंबे धुईदाय करतो आणि बनवून घेतो लोणचं.
अं, ते आंबे फोडणी असेल ना मग येईन बाई. हा आंबे फोडणी असेल तर त्यानं तर बातच होते फोडफाड करणं. हा मस्त त्याच्यात चांगलंच फोडफाड करता येते.
हा आहे ना, हा बाई आंबे फोडणी आहे घरी, आंबे फोडणी आहे, आता धुईदाई करतो आणि यायले फोडून मागतो ते आंबे जरासे आणि टाकून देतो लोणचं. अं, घ्या इन बाई, खा आंब्याचा रस, खाऊन बा बरं कसा बनला तर, मग अजून बाकी त्याच्यात काही टाका लागते नाही टाका लागत तसं सांगा मग. हा काही साखर कमी आहे जास्त आहे का अजून काही टाका लागते, हा तसं सांगा मग, खाऊन पहा कसा बनला कसा नाही तर.
हो हो खाऊन पाहतो ना बाई.
आ हा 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 काय मस्त बनवला. हा अनुपमानं एक नंबरच बनवला. हा काहीच कमी नाही, साखर हे मस्त बरोबर झाली. हा पतलाही नाही झाला आणि काही नाही, गोळही बरोबर आहे, काही कमी नाही ना काही जास्त नाही, एकच नंबर बनवला अनुपमानं तर. हा तसाही अनुपमाच्या हातचा स्वयंपाक कधीच काही कमी जास्त होत नाही, एवढा टेस्टी स्वयंपाक बनवते एक मस्त बोटं चाटायला. हा बल्ली खतरनाक मस्त स्वयंपाक बनवते, मस्त बनवला ते आंब्याचा रस.
नाही तर काय बाई, अनुपमाले असाच स्वयंपाक शिकवला काय म्या? हा मला स्वयंपाक शिकवला आहे तिले. हो ना, तर स्वयंपाकात तर एकच नंबर आहे ते, पहिल्यापासून तशी तिला स्वयंपाकाची आवड आहे, स्वयंपाक करायला चांगलीच आहे ते पहिल्यापासूनच.
नाही तर काय हो बाई, तसंच पाहिजे. हा सुना गिना स्वयंपाकातच हुशार पाहिजे, स्वयंपाकात सगळं लक्षात येते पोरी बाईचं. हा मला मस्त स्वयंपाक बनवून देते. हो ना तर घरी तर तिचा स्वयंपाक आहे तेव्हापासून तर सगळे तिच्या स्वयंपाकाचे फॅन होऊन गेले, असा स्वयंपाक राहते तिचा. स्वयंपाकच तर चांगला पाहिजे सुनी होणीचा. आणि तसंही स्वयंपाकाची आवड तर आहेच म्हणा तिले, स्वयंपाक गिंपाक आवडते तिले, स्वयंपाकाची आवड आहेच तिच्यामध्ये.
अं, चला मग आता आता काय आता रस तर झालाच आहे आता आपला, आता फक्त शेवड्या उकडाच्या राहिल्या, कुरवडा पापड तळाच्या राहिले आणि पुऱ्या बनवून घ्या. हा एवढं झाला का आपला स्वयंपाकच झाला. हे लोक आले आहे जवाई बुवाई आहे वाटते आणि अनुपमाचे बाबाही बसले वाटते सफरीत. हा तोपर्यंत आपला स्वयंपाकच होऊन जाते. स्वयंपाक झाला गेला का दोघाईले वाढायला देऊन देऊ, संग मग जेवून घेऊ सगळे जण एका यानं.
ठीक आहे नाही बाई, तुम्ही म्हणाल तसं. तसंही झालाय म्हणा जेवणाचा टाईम, तर करून घेऊ आता थोडासा राहिला तो स्वयंपाक आणि मग वाढून देऊ आपण मग यायले.
अं, जेवण खावणं झाले का मग आपण दुपारी जाऊ म्हणतो. हा इन बाई थोडंसं मार्केटमध्ये जाऊ, अं, येऊ थोडंसं मार्केट पार्केट घुमघाम होऊन तुम्हाला आमच्या गावाकडचं मार्केट दाखवून देतो, कसा बाजार भरते आणि कसं काय राहते आणि काय नाही. आमच्या इकडले मार्केट पाहून घ्या एखाद्या डाव.
ठीक आहे नाही बाई, चाललो जाऊ जेवण खाऊन झाल्यावर तुम्ही म्हणाल तेव्हा चाललो जाऊ मग.
तर या मग मित्रांनो आंब्याचा रस खाले. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन भागात.